नमस्कार. चिंतन ललित लेखन, लेखक श्रीकांत मोरे. चिंतन या विषयाचा भाग 2. चिंतन आणि मनन याच मार्गातून संत, साधू, महात्मे हे समाजाला प्रबोधन करत असतात. म्हणूनच आपल्या महाराष्ट्रात संत ज्ञानेश्वर, जगद्गुरू संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ, संत जनाबाई, संत मुक्ताबाई, संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव, संपूर्ण भारतभर भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये अगदी संत कबीर असतील, संत गुरुनानक असतील, प्रत्येक धर्म, भाषा, संत बसवेश्वर असतील, संत सिद्धेश्वर असतील, यांनी चिंतन या विषयावरती खूप काही काम केलेलं आहे आणि ते या अनुषंगानं प्रबोधनाचं सुद्धा काम करतात. मग आपल्या लक्षात येतं की समाजामध्ये नीतिशास्त्र, तत्त्वज्ञान, अध्यात्म यातून समाज घडला. स्वामी विवेकानंदांनी तर समाजाला काही मूल्य दिलेली आहेत. मीच माझी मूल्य विकसित करणार. मला बऱ्याच वेळेला कळतं पण वळत नाही. हे जे वळणं आहे ना, ते चिंतनातून आलं पाहिजे. म्हणून मानव धर्माला सर्व संत, महात्मे, साहित्यिक यांनी पुराण, वेद, अभंग, दोहे, धर्मग्रंथ याद्वारे शिक्षित करण्याचा प्रयत्न केला आहे. जगातल्या थोर साहित्यिकांचा, सर्व थोर धार्मिक संप्रदायांचा हेतू हा माणसाला माणूस म्हणून जागृत ठेवण्याचा आहे. म्हणून साहित्याच्या माध्यमातून, श्लोकांच्या माध्यमातून समाजाला शहाणे करण्याचा प्रयत्न या भारतभूमीवर झाला होता, झाला आहे आणि आत्तासुद्धा तो होत आहे. यासाठी चिंतन, मनन, अध्यात्मशास्त्र, नैतिकशास्त्र, तत्त्वज्ञान ही मानवाला लाभलेली देणगी आहे. त्याचा वापर हा आईनं केलेला असतो. कुटुंबामध्ये त्याचा पाया घातलेला असतो. शाळा, महाविद्यालयात बऱ्याच वेळेला या विषयाकडे दुर्लक्ष होते. समाजामध्ये माणूस सत्ता, संपत्ती, पैसा, अनिष्ट रूढी, परंपरा, प्रथा, समाजविघातक गोष्टी याला बळी पडतो. मग यातून सामाजिक प्रश्न, कौटुंबिक प्रश्न निर्माण होतात. यातून माणूस स्वतः संभ्रमावस्थेत जातो. त्याला नीती, अनीती, सत्य, असत्य, स्वप्न, वास्तववाद, मोह, माया, राग, लोभ, मत्सर यावरती नियंत्रण ठेवता येत नाही. यातला फरकही कळत नाही. तो to be or not to be यामध्येच अडकतो. यातून माणसाचे स्वतःचे नुकसान होते. तो स्वतःचे जीवन अगदी संपवण्यापर्यंत सुद्धा जातो. माणूस आत्महत्या करतो. माणसाला नकारार्थी विचाराकडे घेऊन जाणारा समाज, यामध्ये नकारात्मक विचाराकडे घेऊन जाणाऱ्या समाजाचे दर्शन संत, साहित्य, समाज सुधारक यांनी चिंतन आणि मनन यातून वारंवार सांगितलेले आहे. म्हणून ती व्यक्ती चिंतन करत तात्विक बैठक घेऊन दररोज आपल्याशी संवाद साधते. स्वतःला स्वतःशी संवाद साधता आला पाहिजे, तरच चिंतन प्रक्रिया आपल्याला योग्य मार्ग दाखवते. आपल्यात ती क्षमता असते. प्रत्येक व्यक्तीला ती क्षमता जोपासण्यासाठी स्वतःला संवेदनशील ठेवलं पाहिजे. वाचन, मनन यावर भर दिला पाहिजे. मानवाला ही उपजत प्रवृत्ती असून त्याच विचार प्रक्रियेचा आपण चिंतन असे म्हणतो.
चिंतन प्रक्रिया फार काही वेगळी नाही आहे, तर स्वतःला मनाविरुद्ध घातलेला वाद आहे आणि हा वाद जर आपल्याला आईच्या भूमिकेतून घालता आला पाहिजे, कारण आई ही संस्कृतीची, तात्विक बैठकीची, आपल्या विधायक वाटचालीची पहिली गुरु असते. म्हणूनच चिंतन हा मानवी जीवनाचा पाया आहे असे म्हटले तर हरकत नाही. आपण जर संपूर्ण विश्वाचा अभ्यास केला तर ग्रीक तत्वज्ञ, Latin, Roman, French, English, Iran, Persia, जे जे भारतवर्ष या संस्कृती केवळ चिंतनातून प्रगतीपथावरती आलेल्या आहेत. शास्त्र कोणतेही असो, साहित्य कोणतेही असो, विषय कोणताही असू दे, माणूस पृथ्वीतलावर कुठेही असू दे, कोणताही असो, चिंतनातून इथपर्यंत तो पोचलेला आहे आणि यातूनच त्याची प्रगती झाली आहे आणि होणार आहे. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.